तुम्हाला महिन्याला एक लाख रुपये कमवायचे आहे का? फक्त दहा हजार रुपयांमध्ये व्यवसाय सुरू करून हे शक्य होऊ शकतं. लोक ऊस रस विकून मोठे कमाई करत आहे, मग तुम्ही का नाही? मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला या व्यवसायाची संपूर्ण माहिती सांगणार आहे. हा एक असा व्यवसाय आहे की जो कमी गुंतवणुकीत ही चांगला नफा कमवून देतो. विशेष म्हणजे हा व्यवसाय सुरू करण्यासाठी ना मोठी जागा लागते ना जास्त अनुभव. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Mitra या यूट्यूब चॅनलवर. थंडगार, गोडसर, ताजेतवाने ऊस रस फक्त उन्हाळ्यात नाही तर वर्षभर मागणी असलेला एक जबरदस्त बिझनेस. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल आणि कमी गुंतवणुकीत जास्त नफा कमवायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण आज आपण पाहणार आहोत ऊस रस व्यवसायाची संपूर्ण माहिती, गुंतवणूक, नफा, मशीन, मार्केटिंग आणि यशस्वी होण्याच्या टिप्स. ऊस रस हा भारतातील सर्वाधिक विकल्या जाणाऱ्या ड्रिंक्सपैकी एक आहे. याला उन्हाळ्यात जास्त मागणी असली तरी हे वर्षभर चालणारे पेय आहे. ऊस हा स्वस्त आणि सहज मिळणारा कच्चा माल आहे. म्हणूनच हा एक कमी गुंतवणुकीत सुरू करता येणारा जबरदस्त नफा देणारा व्यवसाय आहे. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टींची आवश्यकता आहे. ऊस रस मशीन हाताने चालवायची किंवा ऑटोमॅटिक, पंधरा हजार रुपये, पन्नास हजार रुपये. गाडी किंवा दुकान आकर्षक आणि स्वच्छ असावे. उत्तम दर्जाचा ऊस, गोडसर आणि ताज्या ऊसाची निवड करा. इतर साहित्य, स्टील किंवा काचचे ग्लास, बर्फ, लिंबू, आल्याचा रस, पुदिना. परवाने, फूड लायसन्स, एफसाई, नगरपालिकेची परवानगी काही ठिकाणी गरजेचे.
जोखीम आणि अडचणी. ऊसाची सातत्याने उपलब्धता असणे गरजेचे आहे. स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्यावे लागते. उन्हाळ्यात जास्त नफा, पण हिवाळ्यात मागणी कमी. कमी गुंतवणुकीत मोठा व्यवसाय करण्याची ही सुवर्णसंधी आहे. हे काही सिक्रेट ट्रिक्स आहे. ग्राहकांसोबत चांगला संवाद ठेवा. स्वच्छता आणि दर्जेदार सेवा द्या. सोशल मीडियावर व्हिडिओ बनवा, ग्राहकांचे रिव्ह्यू घ्या. उत्पादनाचा दर्जा नेहमी उत्तम ठेवा, खराब ऊस वापरू नका. जर या पद्धतीने व्यवसाय केला तर तुम्ही महिन्याला एक लाखांपेक्षा जास्त नफा कमवू शकता. तर मित्रांनो, आज आपण ऊस रस व्यवसायाची संपूर्ण माहिती घेतली. आता तुमच्या हातात संधी आहे. तुम्हीही हा व्यवसाय सुरू करून स्वतःचा ब्रँड उभा करू शकता. व्यवसाय सुरू करणं कठीण नाही, पण योग्य मार्गदर्शन मिळालं तर यश नक्कीच मिळतं. अशाच फायदेशीर माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Marathi Mitra या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या प्रवासात आम्ही तुमच्या सोबत आहोत.